नमस्कार मंडळी, Aparnaskitchen मध्ये मी अपर्णा आज सर्वांचं स्वागत करत आहे. आणि आज आपण करणार आहे मस्त अशी रेसिपी, सर्वांची आवडती दुधीची कोफ्ता करी. दुधीची कोफ्ता करी ही अतिशय सर्वांना आवडते आणि अगदी हॉटेल स्टाईल आहे होण्यासाठी काय काय त्यांची सिक्रेट्स असतात आणि ग्रेव्ही आणि कोफ्ते हे दोन्ही प्रकारे कसं करायला लागतं तर ते आपण पाहूया. अशी छान ही सुरेख वासाची चवीची डिश आहे. जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. दुधीच्या कोफ्ता करीसाठी असा आपण हा दुधी भोपळा घेतलेला आहे मध्यम आकाराचा, साधारण माझ्या मते हा अर्धा किलोचा असेल. तर आपण हा खिसायचा आहे, सालं काढायची आणि मग खिसायचा किंवा सालं त्याची अशी हे बघा असाही खिसला तरी चालतो. थोडंसं स्वच्छ धुवून घेतलाय मी, कडेचं काढायचं आणि मग खिसायला घ्यायचा खिसणीने. काढून घेतलं मी दोन्ही बाजूचा आणि खिसायचा. इथे हे दाखव खिसलेला. असा आपला दुधी भोपळा खिसून झालेला आहे. हा पण हलक्याच हाताने याचं पाणी काढायचं आहे, जे फार सैल होणार नाही आणि ते तसंच ठेवायचंय, टाकून नाही द्यायचं, नंतर आपल्याला वापरायचंय ते ग्रेव्हीच्या वेळेस. बघा दुधी आपण सगळा खिसलेला आहे असा. आणि आता यामध्ये आपण काय काय घालणार आहे ते पाहूया. पहिल्यांदा यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे, साधारण अर्धा चमचा घेतलेली आहे मी. त्यानंतर मीठ अर्धा चमचा, धने जिरे पावडर एक सपाट टीस्पून, आलं लसूण पेस्ट 1 टीस्पून, कोथिंबीर घालायची छान अशी. त्यानंतर हळद आणि हिंग हे दोन्ही घालायचे की कोफ्ते आपले चवीलाही छान व्हायला पाहिजेत एकदम, की ते नुसते सुद्धा खाल्ले तरी ते चांगले लागले पाहिजेत. आणि आता यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे, तर ते किती घालायचे बघूया आपण. हे आता आपण हाताने सगळं एकसारखं करायचंय, व्यवस्थित मिक्स. एक मोठी वाटी बेसन घेतलंय, साधारण 5 माणसांना पुरेल एवढे आपण हे करत आहे. यामध्ये आपण अर्ध बेसन घातलं, मुद्दाम आपण पाणी काढलेलं असतं, फारच सैल नको म्हणून. तेल चांगले तापलेलं आहे, पण छोटे छोटे कोफ्ते असे तळून घेणार आहे. बघा त्याची कन्सिस्टन्सी बघा, फार घट्ट नाही आणि पातळ नाही असं ठेवलेलं आहे. आतपर्यंत कोफ्ते व्हायला पाहिजे.
छान असे हलके कोफ्ते व्हायला पाहिजेत. पसरट कढई मी घेतलेली आहे, म्हणजे तेल बेताचं घातलं तरी चालतं, कारण आपण परत ते तेल वापरायचं नसतं. तळलेलं तेल ना परत परत वापरू नये असं म्हणून सगळीकडे सारखं केलं की बघा व्यवस्थित तळलं जातं. खूप तेल घ्यायचं आणि वेस्ट करायचं तसं नको. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत रहा Aparna's Kitchen. टिश्यू पेपरवर काढायची गरज नाही, कारण हे आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालायचे आहे. आपण आता ग्रेव्ही करणार आहे दुसरी स्टेप. यामध्ये बघा मी दालचिनीचे 1-2 तुकडे, त्यानंतर मिरे 4 आणि काळे मिरे 4 आणि लवंगा 4 एवढंच घेतलेलं आहे, एक तेजपत्ता. आपण आता यामध्ये 2 कांदे चिरून घालूया. असा लांब लांब कांदा आपण चिरलेला आहे, चांगला परतून घ्यायचा गुलाबी रंगावर. ग्रेव्ही मस्त व्हायला पाहिजे टेस्टी, त्यासाठी कांदा पण खमंग पाहिजे. 2 लाल टोमॅटो आपण चिरून घ्यायचे आहे. 2 कांदे, 2 ते 3 टोमॅटो. टोमॅटो असे लाल छान घट्ट पाहिजेत, चव चांगली पाहिजे. कांदा छान गुलाबी झाला. आता आपण यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो 1-2 मिनिटच परतायचा आहे. त्यामध्ये आपल्याला आता आलं असं 1 इंच असं आलं घालायचं आहे. त्यानंतर लसूण, हे सगळं घातलं की मात्र आपण गॅस लगेच बंद करायचा आहे. फक्त जस्ट गरम व्हायला पाहिजे. मिक्सरमध्ये बारीक करूया. आपण आता तेल तापवत ठेवलेलं आहे, कोफ्त्याचंच तेल आहे, मी काढून ठेवलेलं होतं. त्यामध्ये हिंग, हळद, थोडंसं जिरं असं घालायचं आहे. आणि आपण जी ग्रेव्ही केलेली आहे ती सगळी ग्रेव्ही यामध्ये घालायची आहे. बघा दाखव. आपण अशा 2 हिरव्या मिरच्या किंवा ओल्या लाल मिरच्या अशा घालायच्या आहेत यामध्ये. लाल मिरची पावडर, मिरचीने वास छान येतो. हे बघा 1 चमचा प्लेन पावडर घेतली मी ही. त्यानंतर धने जिरे पावडर, धने जिरे पावडर पण 2 टीस्पून घेते एवढ्या ह्याच्यासाठी. आणि सगळं व्यवस्थित आता हे फ्राय होऊ द्यायचं, म्हणजे तेल सुटेपर्यंत भाजा असं म्हणते मी, तसं भाजायचं आहे, म्हणजे ग्रेव्हीला टेस्ट छान येते.
यामध्ये आपण अर्धा चमचा फक्त साखर घालणार आहे. साखरेमुळे काय होतं, शायनिंग चांगलं येतं. बघा तुम्हाला आवडत असेल तर घाला, फार काही टेस्टमध्ये असं गोड वगैरे होणार नाही, पण छान शायनिंग येतं. आणि आपल्याला अर्धा चमचा म्हणजे अर्धा टेबल स्पून असं की अशी एवढी कसुरी मेथी घालायची आहे. अशी ती गरमच घालायची असती किंवा फ्राय करताना वास छान येतो कसुरी मेथीचा. अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत राहा Aparna's Kitchen. जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. आता हे तेल सुटतंय हे आपल्याला दिसतंय की यातलं ग्रेव्हीतलं तेल बाहेर पडायला लागल्यानंतर आपण उकळतं पाणी ओतणार आहे त्याच्यामध्ये. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं गरजेनुसार घालायचंय. तू हे लावत जा की तुझा. बघा असं आता आपण यावरती पाणी ओतायचं आहे. हळूहळू जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं घालायचं. फार घट्ट नाही पाहिजे आपल्याला ग्रेव्ही, कारण कोफ्ते शोषून घेतात ग्रेव्ही. तुम्ही डायरेक्ट यामध्ये कोफ्ते टाकू शकता किंवा तुम्ही त्यामध्ये ग्रेव्ही ओतू शकता कोफ्त्यावर. साधारण मी बघा हे एक 4 वाट्या तरी पाणी घातलेलं आहे. आपण मीठ चेक करून परत थोडंसं मीठ घालायचं आहे यावरती. ग्रेव्ही अशी छान शिजण्यासाठी आपण यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे त्याचा वास चांगला येईल. चांगली उकळली गेली पाहिजे एक 5 मिनिटं तरी. बारीक गॅस करूया. कट किती सुरेख आलाय बघा. वरती आपण कोथिंबीर थोडी घालूया आणि यामध्ये डायरेक्ट आता गॅस बंद केला आपण. बघा एक चमचाभर अमूल बटर घालते आणि कोफ्ते यामध्ये तुम्ही डायरेक्ट घातलेत, लगेच खायचे असतील तर, नाहीतर मात्र डिशमध्ये ठेवा. किंवा तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने मी सर्व कसे करायचे तेही दाखवते. हे बघा मी असे डिशमध्ये ठेवलेले आहेत आणि यावरती, कारण जेवायला वेळ असेल तर ते फार बिलबिलीत नकोत व्हायला, म्हणून अशी ग्रेव्ही यावरती मी बरेचदा असं करते, कारण करून ठेवल्यावरती तास 2 तासांनी जेवणार असेल तर काय करणार आपण तरी. अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा Aparna's Kitchen. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. कसा वाटतोय मला सांगा. आणखीन वेगळे वेगळे व्हरायटीज कोफ्त्याचे असतात ते सुद्धा आपण करू शकू.